विशेष सुपारी दिली आहे. Sandeep Deshpande यांना नेहमी सुपारीबाज असा आरोप विरोधक करत असतात. आज ही खरी सुपारी वरळीच्या विकासाची अशी स्थानिकांनी दिली.
इथल्या आमदारांनी, त्यांचे वडील मुख्यमंत्री होते, तर चांगली विधानसभेत मांडले असते तर PWDचा फंड आला असता, फंड आला असता तर हे रिपेअर झालं असतं. पण 4.5-5 वर्षात लोकांचे प्रश्न काय हे कधीही इथे फिरले नाहीत, त्यामुळे समजूनच घेतले नाहीत. आणि जर तुम्हाला प्रश्नच माहीत नाही तर तुम्ही त्याची उत्तरं काय शोधणार? आता पुढची जी आमची मोहीम आहे ती आम्ही सगळीकडे फिरणार आहोत, त्यांचे प्रश्न समजून घेणार आहोत आणि त्यांचे प्रश्न समजून घेऊन जो आमचा वचननामा आहे तो आमचा तयार होईल.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers,
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता Worli BDDचा क्रमांक 12-13 या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते Sandeep Deshpande आहेत. आज एक विशेष सुपारी दिली आहे. Sandeep Deshpande यांना नेहमी सुपारीबाज असा आरोप विरोधक करत असतात. आज ही खरी सुपारी वरळीच्या विकासाची अशी स्थानिकांनी दिली. ही बातमी करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. त्याशिवाय वरळीतील BDD चाळकरांचे काही विशेष प्रश्न असतील तर त्याचे प्रश्न उत्तरं देखील आपण त्यांच्याकडून करून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत वरळीच्या समस्या. साहेब, स्वागत आहे आपलं. काय सांगाल, आपली आता या ठिकाणी व्हिजिट होते, या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली, आम्ही बातमीसाठी झालो. बोला सर.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
नाही, आज आम्ही घरोघरी लोकांच्या गेलेलो. आज मला सांगा की एवढे दिवस ही BDD चाळ इथे आहे, आजही अगदी छोट्या समस्या आहेत. म्हणजे कुठे लिकेज आहे, कुठे टॉयलेटच्या इथे दरवाजे नाहीत, वरचं छप्पर खाली येत आहे, आतमधल्या सळ्या दिसत आहेत. हे सगळं म्हणजे असं काही रॉकेट सायन्स नाही आहे हे काम. म्हणजे इथल्या आमदारांनी, त्यांचे वडील मुख्यमंत्री होते, तर चांगली विधानसभेत मांडले असते तर PWDचा फंड आला असता, फंड आला असता तर हे रिपेअर झालं असतं. पण 4.5-5 वर्षात लोकांचे प्रश्न काय हे कधीही इथे फिरले नाहीत, त्यामुळे समजूनच घेतले नाहीत. आणि जर तुम्हाला प्रश्नच माहीत नाही तर तुम्ही त्याची उत्तरं काय शोधणार? त्यामुळे आता पुढची जी आमची मोहीम आहे ती आम्ही सगळीकडे फिरणार आहोत, त्यांचे प्रश्न समजून घेणार आहोत आणि त्यांचे प्रश्न समजून घेऊन जो आमचा वचननामा आहे तो आमचा तयार होईल.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers,
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
संदीपजी, पार्किंगसाठी इथे Worli BDD चाळकरांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून राजसाहेबांची भेट घेतलेली, नंतर मुख्यमंत्र्यांची भेट झालेली.
त्यानंतर आंदोलनं झाली काही इकडच्या विशिष्ट वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून आणि त्यांच्यावरती केसेसही बुक झालेले आहेत. आज त्यांच्या पण मागण्या आहेत की ह्या केसेस कधी सरकार मागे घेणार आणि राजसाहेबांनी विशेष
नवीन GR आलेला आहे, ज्याच्यामध्ये राजकीय ज्या केसेस आहेत त्या मागे घेण्याच्या संदर्भातलं GR हा आलेला आहे आणि तो वाढीव GR पण आलेला आहे, म्हणजे त्याची ज्या तारखा वाढवलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून अप्लाय करून आपण केसेस सोडवून.
पण ज्यांनी आंदोलनं केली ती राजकीय लोक नव्हते, ते चाळकरी होते, सर्व पक्षाचे.
केसेस राजकीय असतात ना, ते कुठल्या तरी विषयासाठी केलेले असतात ना, ते काय क्रिमिनल केसेस नाहीत, मर्डरच्या आणि चोरीच्या अशा केसेस नाहीत ना, ते मागण्यांसाठी केलेल्या केसेस आहेत, तर त्या राजकीय स्वरूपातच मोडतात.
संदीपजी, अजून एक विषय होता पार्किंगचा. पार्किंगसाठी आश्वासन सरकारतर्फे दिलं गेलेलं, राजसाहेबांनी मध्यस्थी केलेली या विषयाची, पण अजूनही रहिवाशांचं असं म्हणणं लेखी आलेलं नाही. उद्या सरकार परत काहीतरी नवीन कलाटणी देईल त्याला आणि परत ते पार्किंग पण कॅन्सल होऊ शकतं की काय?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
मला वाटतं सरकारमधल्या सगळ्या घटकांनी हे मान्य केलेलं आहे की पार्किंग देणार, तर GR निघेल आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं, मी त्या दिवशी जयस्वाल साहेबांशी बोललो, ते पार्किंगच्या बिल्डिंगचा एक वेगळा प्लॅन ते तयार करतात जेणेकरून सगळ्यांना पार्किंग उपलब्ध होईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते Sandeep Deshpande होते. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.